Nagpur जिल्ह्याच्या Kamptee तालुक्यातील गुमथळा गावातील शेतकरी हरिश्चंद्र माळोदे यांच्या चार एकर शेतातील कापणीला आलेला ऊस विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे जळून खाक झाला. उभ्या ऊस पिकाचं डोळ्यादेखत जळून नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी विद्युत वितरण कंपनीकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
Nagpur जिल्ह्यातील Kamptee तालुक्यातील गुमथळा गावातील शेतकरी हरिचंद्र किसन माळोदे यांच्या चार एकर शेतातील कापणीला आलेला ऊस विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे जळून खाक झाला. उभ्या ऊस पिकाचे डोळ्यादेखत जळून नुकसान झाल्यानं शेतकरी हरिश्चंद्र मादोळे यांनी विद्युत वितरण कंपनीकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मोडकळीस आलेल्या विद्युत खांबांमुळे पिकांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवत गेल्या एका वर्षांपूर्वी विद्युत वितरण कंपनीला तक्रार केली होती. त्यावेळी अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी शेतात येऊन पाहणी सुद्धा केली आणि नवीन खांब लावून देण्याचं आश्वासन दिलं. मात्र त्यावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे एका शेतकऱ्याची वर्षभराची मेहनत जळून खाक झाली असून शेतकरी हवालदिल झालाय. मात्र विद्युत वितरण कंपनीनं यावर कोणतीच दखल घेतली नाही. तसेच पटवारी कार्यालय गुमथळा, कृषी विभाग Kamptee, तहसील कार्यालय इथं सुद्धा नुकसान भरपाईसाठी तक्रारीचा अर्ज दाखल करण्यात आला. मात्र अद्यापही कोणतीच कारवाई करण्यात आली नाही.